नमस्कार मित्रांनो, सध्या भारत पाकिस्तानच्या युद्धाबद्दलचं एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, ते तुम्हाला मी शेअर करतोय. अ, त्याला भारत सरकारनं सुद्धा दुजोरा दिलेला आहे सीज फायरला. तर हे सीज फायर नेमकं काय आहे, कश आणि याच्यामध्ये काय होणार आहे हे पण मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, सीज फायरनुसार यानंतर भारत पाकिस्तानवरती किंवा पाकिस्तान भारतावरती कुठल्याही प्रकारचा हल्ला करणार नाही. हे सीज फायर जे झालेलं आहे यानुसार भारत पाकिस्तानवरती किंवा पाकिस्तान भारतावरती कोणताही हल्ला करणार नाही आहे. आता यासाठी मध्यस्थी आपले डोनाल्ड ट्रम्प, ओके, ट्रम्प तात्यांनी केलेली आहे आणि ट्रम्प तात्याचं ट्वीट ट्वीटसुद्धा तुम्ही पाहू शकता. या ट्विटनुसार आपल्याला असं दिसून येते की आता याच्यानंतर जसं पहलगाममध्ये हल्ला झाला त्याच्यानंतर भारतानं चांगलंच पाकड्याचं कंबरडं मोडलं होतं, बऱ्यापैकी तिथले जाऊन जे ठिकाणं होते ते उद्ध्वस्त केले होते. तर याच्यानंतर पाकिस्तानचं पाकिस्तानचे भरपूर सारे एम पी वगैरे जे होते ते रडत तिथं भाषण देत असलेले पाहिले आपण, तो एक वेगळा भाग झाला. तर तर ह्या सीज फायरनुसार आता भारत याच्यानंतर कोणताही हल्ला करणार नाही किंवा पाकिस्तान याच्यावरती हल्ला करणार नाही. सोबतीलाच एक नरेंद्र मोदी सरांचं एक स्टेटमेंट आहे, त्यानुसार जर पाकिस्ताननं कोणतीही आतंकवादी कारवाई केली तर तो एक युद्धाचा भागच समजण्यात येईल, असं देखील तिथं स्टेटमेंट दिलेलं आहे. बघूयात, पण जित्याची घोड मेल्याशिवाय जात नाही, त्या पद्धतीनं पाकडा जो आहे पाकिस्तान हा काही ना काही काड्या करत असतो आणि हे काड्या केल्यानंतर आपण त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी समर्थ आहोत. तर या सीज फायरनुसार किती दिवस हे आणखीन शांत बसेल ते आपण पाहूयात. ओके, तर छोटीशी इन्फॉर्मेशन होती, महत्त्वाची शेअर केली. यानंतरचं डिटेल माहिती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेन. Thank you, take care, bye bye.